नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता काही अ, नगरपालिकेचे कर्मचारी, काही वैद्यकीय अधिकारी आपल्यासोबत आहेत. ते नक्की यासाठी अ, इथं कशासाठी आले आणि काय नक्की उपक्रम आहे याबाबत आपण लवकरच माहिती जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्ते. अ, मी प्रतिमा वंजारी, अ, क्षयरोग वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक, मावळ तालुका.
बरं बरं आता या ठिकाणी जे आपण अ, कर्मचारी आहे नगरपालिकेचे, आपण अधिकारीसुद्धा या ठिकाणी उप अ, उपस्थित आहात, तर नक्की काय आहे इथं?
अ, सर, माननीय अ, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या ह्याने टी बी निर्मूलन दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या देशातनं करायचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण आपल्या तालुक्यात, मावळ तालुक्यातले अ, एक एक विभागात जे टी बीचं जे संशयित क्षयरुग्णांची तपासणीचं शिबिर चालू आहे, त्यातलाच एक भाग म्हणून आज तळेगाव नगर परिषदेच्या इथे आपण तीन दिवस हे कॅम्प ठेवलेला आहे, पाच, सहा, सात तारखेला, जे चतुर्थ श्रेणी काम कर्मचारी, त्याचप्रमाणे जर कोणी संशयित रुग्ण असतील ज्यांना दोन आठवडे किंवा त्यापेक्षा जास्तीचा खोकला, थुंकीतनं रक्त पडणे, वजन कमी असणे, असे जर कोणी रुग्ण असतील ते सुद्धा ह्या शिबिराचा लाभ घेऊ शकतात.
बरं
ही तीन दिवस व्हॅन इथे आपण बोलवलेली आहे. याच्यात आपलं एक्सरेचं निदान होईल. ह्यात जर काही एक्सरे ॲबनॉर्मल दिसले तर पुढच्या ज्या महागड्या टेस्ट या सरकारी खाजगी विभागात होतात त्या आपण सरकारच्या विभागाकडून फ्रीमध्ये करणार आहोत, मोफत त्या टेस्ट होणार.
बरं, नागरिकांना म्हणजे कोणती लक्षणं आढळलं त्यांनी इथं यायचं असं काय सांगू शकाल का?
हां, दोन आठवडे किंवा त्यापेक्षा जास्त काळाचा खोकला, थुंकीतून रक्त पडणे, ताप येणे, वजन कमी होणे, भूक मंदावणे ह्यासारखी लक्षणे असेल तर ते नागरिक येऊ शकतात. त्याचबरोबर ज्यांना डायबेटीस आहे त्या लोकांनी किंवा साठ वर्षापेक्षा जास्त वय यांना एक दिवसाचा जरी खोकला आला किंवा एखाद्या क्षयरुग्णाच्या क संपर्कात असणाऱ्या व्यक्तीला एक दिवसाचा जरी खोकला आला, एच I V बाधित व्यक्तीला एक दिवसाचा जरी खोकला आला तरी त्या लोकांनी सुद्धा ह्या शिबिरात येऊन तपासणी करून घ्यायची आहे.
बरं, ही जी तपासणी आहे ती म्हणजे नक्की अ, किती फी असणार आहे किंवा मोफत आहे असं काही?
सर, हे शासनाकडून आहे, पूर्णपणे ह्या सगळ्या टेस्ट आणि उपचार हा मोफत असणार आहे.
ओके, धन्यवाद.